Welcome to our channel. आज इथे बघा मी मस्त अशी दुधी भोपळ्याची डाळ घालून भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी दुधी घेतलेला आहे, त्यात टाकण्यासाठी कडीपत्ता, इथे भिजवलेली डाळ घेतली जी की मी रात्रीच भिजवून ठेवली होती आणि ते दोन तीन मिरच्या कट करून घेतल्या आहेत. इथे छान एक पिकलेला टोमॅटो कट करून घेतला आहे आणि एक वाटी इथे मी कांदा घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य वापरून आपण छान अशी मस्त चवीची दुधीची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी फोडणीसाठी तेल टाकून घेणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. तुमच्याकडे देखील दुधीची भाजी केली जात असेल आणि अशाच पद्धतीने करतात का ते देखील मला सांगा. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला करायची असेल किंवा मी सांगितलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि त्यानंतर इतरांना शेअर देखील करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा फोडणीमध्ये मी मोहरी टाकून घेतली आहे, हिंग टाकला आहे, त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर इथे मी कडीपत्ता टाकून घेतला आहे. ह्या सर्व व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर इथे मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा देखील आपण एक दोन तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घेणार आहे. कांदा परतल्यानंतर इथे मी जो पिकलेला टोमॅटो आपण चिरून घेतला होता तो इथे घालून घेणार आहे. तो देखील इथे फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. नंतर इथे मी मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे मीठ टाकल्यावर टोमॅटो सॉफ्ट होईल आणि कांदा चांगला अजून परतला जाईल. तर व्यवस्थित हे आपल्याला भाजीत जेवढं मीठ पाहिजे तेवढंच इथे टाकून घेणार आहे. आणि इथे जी भिजवलेली डाळ घेतली होती ती इथे मी टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हरभऱ्याची डाळ आपण घालतोच, पण तुम्ही मुगाची डाळ देखील आवडत असेल तर घालू शकता. त्या ती डाळ वापरल्याने देखील ही भाजी छान लागते. तर इथे बघा हे जे भोपळ्याचे काप करून घेतले होते मी, तुकडे करून घेतले होते, ते व्यवस्थित इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेले आहेत, ते इथे घालून घेतले आहेत. ते देखील एक दोन तीन मिनिटासाठी व्यवस्थित मी फोडणीमध्ये परतून घेतले आणि याला एक आधी वाफ काढून घेणार आहे. तर एक दोन तीन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे सर्वात आधी आपण याला. तर वाफ काढल्यानंतर थोडासा हा सॉफ्ट होतो. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा वाफ काढल्यावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यातली डाळ आणि भोपळा अजून चांगला शिजून निघण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि पाणी घातल्यानंतर परत एकदा झाकण ठेवून इथे वाफ काढून घेणार आहे. तर एक दोन चार मिनिटाची वाफ परत एकदा काढल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे आपला भोपळा शिजला आहे की नाही. तर अशा पद्धतीने बघा मी सुरी खोवून बघतीये याच्यामध्ये. तर अजून तरी माझा भोपळा चांगला शिजलेला नाही आहे, त्यामुळे मी परत एकदा याला शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे देखील दुधीची भाजी आवडते की सगळेजण नाकं मुरडतात? तर बरेच जण याचा रोज डेली ज्यूस पण पितात, पण दुधी कापल्यानंतर आधी तो कडू आहे का नाही ते चेक करायचं आणि त्यानंतरच दुधीचा ज्यूस प्यायचा. तर अशा पद्धतीने ही दुधीची भाजी माझ्या मिस्टरांना खूप आवडते, याचबरोबर त्यांना या दुधीचा हलवा देखील खूप आवडतो. तर अशा पद्धतीने बघा ही व्यवस्थित आपली आता इथे छान शिजलेली आहे. तर इथे मी कांदा लसूण मसाला, हळद आणि लाल तिखट टाकून घेणार आहे.
तर ते देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मीठ तर आपण अगोदरच घातलेलं होतं. त्याचबरोबर तुम्हाला इथे जर मॅगी मसाला घालायचा असेल किंवा धने जिरे पावडर, अजून तुम्हाला कोणते वेगवेगळे मसाले इथे ॲड करायचे असतील तर ते तुम्ही करू शकतात. पण कमी मसाल्यांमध्येच मी आज ही भाजी करणार आहे आणि एकदम छान देखील झाली आहे. तुम्ही रंग बघू शकतात, मस्त असा रंग आलेला आहे भाजीला. पण परत एकदा याला छान यातलं पाणी आटण्यासाठी मी परत एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. आणि गॅसवर जे पडलं आहे आपलं ते थोडंसं स्वच्छ करून घेते. तर झाकण ठेवून वाफ काढल्यानंतर आपली भाजी रेडी होणार आहे. एकदम छान चवीची, दिसायला एकदम रसरशीत चमचमीत अशी भाजी. आणि त्यानंतर मी इथे कोथिंबीर पेरून घेणार आहे. तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही ही भाजी ट्राय करा. टिफिनला देण्यासाठी एक चांगला पर्याय आहे किंवा दुपारच्या वेळेस पातळ आपल्याकडे कालवण आहे आणि सुकी भाजी करायची तर त्यासाठी पण एकदम छान पर्याय आहे हा. तर डाळ घालून ही भाजी एकदम अप्रतिम चवीची लागते. तर तुम्ही देखील अशीच करत असाल तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या पद्धतीने देखील करून बघा आणि कशी झाली ते देखील कमेंट करून सांगा. तर.